बिहार निवडणूक जशी जवळ येत आहे तसे वेगवेगळे अंदाज, ज्याला ओपिनियन पोल म्हणतात किंवा जागांचे अंदाजसुद्धा पुढे येत आहेत आणि त्यातले बहुतांशी अंदाज असं सांगतात की मुख्यमंत्रीपदासाठी tejashwi yadav हे सर्वाधिक लोकप्रिय असले तरीसुद्धा ओव्हरऑल निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, nitish kumar आणि LJP यांच्या NDAला थोडासा ॲडव्हान्टेज किंवा एज आहे. ते कदाचित 120-130 जागांपर्यंत जागा जिंकू शकतात. जर का लाट आली तर ते 170पर्यंत जाऊ शकतात आणि tejashwi yadav यांचं महागठबंधन काँग्रेसबरोबरचं हे 105 किंवा 110 जागांवर थांबू शकतं. असं वेगवेगळ्या ओपिनियन पोल जे तिथे घेत आहेत आणि जे तिथले जाणकार आहेत त्यांचा आधार घेऊन आपण इथे सांगत आहोत. प्रश्न असा आहे की या घटकेला म्हणजे आजच्या घटकेला असं दिसतंय की महागठबंधनने tejashwi yadav यांचं नाव जाहीर करून एक पद्धतीने एकजूट दाखवली आहे आणि दुसऱ्या बाजूला NDA पहिल्यापासनं एकत्रित काम करताय. त्यांच्या जागा वाटपाबद्दल थोडासा वाद होता, तो त्यांनी मिटवला, अनेक बंडखोरांना शांत केलं, त्यांना उमेदवारी मागे घ्यायला लावली. स्वतः अमित शहा अनेकांशी संपर्क साधतायत आणि लोकांना एकत्र आणतायत आणि NDA एक मजबूत फळी, एक संघ म्हणून समोर उभा राहतोय. परंतु NDAने मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण हे नाव जाहीर केलेलं नाही. nitish kumar यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहोत, मात्र नितीश कुमारच मुख्यमंत्री असतील असं अमित शहांपासनं भारतीय जनता पक्षाचा कोणीही नेता बोलत नाही. त्यामुळे एक चर्चा अशी आहे की NDAमध्येही वरून जरी सगळं नीट दिसत असलं तरीसुद्धा अंतर्गत ताणतणाव खूप मोठे आहे आणि ह्या ताणाचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे नितीश कुमारांची अनप्रेडिक्टेबल अशी असलेली प्रतिमा. ते काय करतील, त्यांना पलटूराम असंही हिणवलं जातं, ते कुठून कुठे जातील, काय करतील हे कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळे जरी NDAने उद्या निवडणूक जिंकली तरी nitish kumar हे भारतीय जनता पक्षाबरोबर राहतीलच का, नक्की राहतील का, त्यांना मुख्यमंत्रीपद कायम ठेवलं तरी राहतील का, या सर्व गोष्टींबद्दल एक चर्चा किंवा एक संशयाचं वातावरण हे NDAमध्ये 100% आहे. आणि त्यामुळेच nitish kumar यांचं नाव जाहीर न करणं हे NDAला आत्ताच्या घडीला तरी फायद्याचं वाटतं. याचं कारण असं की NDAमधला एक मोठा वर्ग, nitish kumar वगळून जे NDAचे मतदार आहेत तो मोठा वर्ग, त्यांना भारतीय जनता पक्षाने यापुढे बिहारचं नेतृत्व करावं असं वाटतं आणि बिहार आपल्या नेतृत्वाखाली असावं, म्हणजे बिहारमध्ये आपला मुख्यमंत्री असावा ही अपेक्षा भारतीय जनता पक्षाला 1995पासनं आहे, पण त्यांना त्यात कधी यश आलं नाही.
कायम त्यांना असं वाटतंय की उत्तर भारतातलं हे राज्य आपल्यापासनं लांब का राहतं? जर का राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, आता ओडिसासुद्धा, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश ही सगळ्या राज्यांमध्ये भाजपचे मुख्यमंत्री असताना फक्त बिहार हे आपल्यापासनं तुटून का राहतं? खाली महाराष्ट्र घेतला तर आणखी ते संख्या वाढते. यामुळे कोणत्याही परिस्थितीत बिहारमध्ये आपला मुख्यमंत्री बसवायचा अशा पद्धतीची एक तीव्र लालसा म्हणा किंवा सत्ताकांक्षा म्हणा ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यात, कार्यकर्त्यात आणि त्यांच्याबद्दल आस्था बाळगणाऱ्या मतदारांमध्ये आहे. आणि त्या मतदारांना लुभावण्यासाठी ते डिस्टर्ब होऊ नयेत म्हणून अमित शहानी नितीश कुमारांचं नाव जाहीर केलेलं नाही असा युक्तिवाद केला जातो. त्याचा फायदा होईल का तोटा होईल हे आपल्याला निकालानंतर समजेल. मुख्य प्रश्न असा आहे की नितीश कुमार म्हणजे एक गमतीने बिहारमध्ये असं म्हटलं जातं आत्ताच्या घडीला की nitish kumar CM तो बनेंगे लेकिन कब तक रहेंगे? कारण त्यांना उद्या मुख्यमंत्री केल्यानंतरही भारतीय जनता पक्ष असे काही डावपेच टाकेल का की ज्या योगे नितीश कुमारांना बाजूला करून नितीश कुमारांचा एक मोठा गट आपल्याबरोबर घेऊन भारतीय जनता पक्ष स्वबळावर तेथे मुख्यमंत्रीपदावर कब्जा करेल, हे प्रयत्न होतील का? म्हणून कब तक रहेंगे, कारण नितीश कुमारांची तब्येत सध्या ठीक नाही, नितीश कुमार तेवढे ॲक्टिव्हही नाही. का नितीश कुमार स्वतःहून असं म्हणतील की नाही आता मी माझी खेळी खेळून झाली, ही निवडणूक मी जिंकलो, माझं वर्चस्व मी दाखवलं, माझी लोकप्रियता मी सिद्ध केली, पण आता प्रकृतीच्या कारणास्तव मी बाजूला होतो आणि दुसऱ्या कोणाच्या तरी हाती माझ्या पक्षाची धुरा देतो आणि तो पक्ष निश्चितच भारतीय जनता पक्षाबरोबर राहील. कारण तेजस्वी यादव यांच्या RJD बरोबर जाण्यापेक्षा केंद्रात सत्तास्थानी असलेल्या भाजपबरोबर जाणं हे नितीश कुमारांच्या JDUसाठी नक्कीच फायद्याचं आहे. कारण तेजस्वी यादवांच्या बरोबर गेलं की तेजस्वी यादव मुख्यमंत्री होणार आणि त्यांची काम करण्याची पद्धत, एकूण यादव जातीचं वर्चस्व आणि त्यांची काम करण्याची पद्धत लक्षात घेता नितीश कुमारांच्या जनता दल युनायटेडला लवकरच हळूहळू राजकीय पटलावरनं अस्तंगत व्हावं लागेल, ते काही ते होऊ देणार नाही. याचा अर्थ नितीश कुमार एकतर ज्याला आपण रिस्पेक्टेबल एक्झिट म्हणतात तशी घेणार का, त्यांच्यातली जी ईर्ष्या आहे की मुख्यमंत्रीपदी राहण्याची, किंवा मी अनेक बिहारचं राजकारण गेले 20 वर्ष माझ्या भोवती फिरवतोय, केवळ 60% मतदार, 60% सुद्धा नाही, खरं म्हणाल तर त्यांच्या जातीचे मतदार हे 4% आहेत, पण त्यांची जी जागांची, त्यांनी जी जातींची मोड बांधलेली आहे ते 60% मतदार कमिटेड त्यांचे आहेत.
ते कमिटेड मतदार बरोबर घेऊन अजूनही मी राजकारण चालवणार अशी ईर्ष्या nitish kumar बाळगतात. आणि अशी ईर्ष्या nitish kumar यांनी बाळगली तर त्याला भारतीय जनता पक्ष कसं उत्तर देणार, हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न होणार आहे. हे आपण बऱ्याच पुढच्या गोष्टी बोलतोय, पण ते ताण आत्ताही तिथे प्रचारात लोकांना जाणवत आहेत, मतदारांना जाणवत आहेत. म्हणजे एका बाजूला मतदारांना नितीश कुमारांबद्दल आस्था आहे, त्यांच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनी ज्या अनेक सुशासन केलं, अनेक योजना आणल्या, त्याच्याबद्दल महिला वर्गापासून अनेक ठिकाणी ते लोकप्रिय आहेत. अँटी इन्कम्बन्सी नाही आहे, उलट प्रो इन्कम्बन्सी आहे, म्हणजे सरकार धार्जिणं वातावरण आहे. परंतु त्याचवेळी ही पण शंका आहे की nitish kumar खरोखर नंतर राहतील का, आणि नितीश कुमारांच्या ऐवजी जो कोणी येईल, जो भारतीय जनता पक्षाकडनं येईल, तो माणूस याच पद्धतीने कारभार चालवेल का? म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती NDAच्या मतदारांची झालेली आहे. कारण एका बाजूला त्यांना तेजस्वी यादवांचं जे यादव आणि मुस्लिम वर्चस्व आहे ते नकोय, विशेषतः हिंदू सवर्ण जाती आणि छोट्या छोट्या लहान जाती ज्यांच्यावर अनेक काळ उच्च म्हणजे यादव जातींकडनं अनेकदा त्यांना वेगवेगळ्या संकटांना तोंड द्यावं लागलं. त्यांना यादव वर्गाचं वर्चस्व नकोय, सवर्णांना यादव वर्गाचं वर्चस्व नकोय, परंतु दुसऱ्या बाजूला nitish kumar नसतील तर कोण, आणि जो येणारा आहे तो आमच्या हिताचं संरक्षण करेल का, ही शंका या द्विधा मनस्थितीत NDAचे मतदारही सापडण्याची शक्यता आहे. त्याला भारतीय जनता पक्षाकडनं उत्तर असं दिलं जात आहे की ही सर्व जी द्विधा मनस्थितीत तुम्हाला वाटतात ती तशी द्विधा मनस्थिती नाही, कारण nitish kumar नसलं म्हणजे नितीश कुमारांनंतर कोण हा प्रश्न असला तरी मोदी हे तिथे आहेत आणि लोक नरेंद्र मोदींसाठी मतदान करतील. नरेंद्र मोदींसाठी म्हणून मतदान करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, त्याच्यात महिला वर्गही मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तो वर्ग भारतीय जनता पक्षाबरोबर राहील आणि त्यामुळे NDAला एवढं घाबरण्याची गरज नाही असा युक्तिवाद किंवा असा तर्क हा NDAकडनं दिला जातो. पण मुद्दा असा आहे की nitish kumar नेमकं पुढे काय करणार आणि त्यांच्या मनात खरोखर काय चाललंय, कारण मागील 2020च्या निवडणुकीत त्यांनी म्हणजे nitish kumar आणि भारतीय जनता पक्षाने व्यवस्थित बहुमत मिळवलं होतं, तरीसुद्धा मध्यंतरी 2022मध्ये ते अचानक लालू प्रसादांकडे गेले, नंतर 24मध्ये पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आले, त्याचा फायदाही भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीत मिळाला. जर का nitish kumar लालू प्रसाद यादव यांच्याबरोबरच राहिले असते, tejashwi yadav यांच्याबरोबर, तर कदाचित लोकसभा निवडणुकीत आज ज्या 240 जागा भारतीय जनता पक्षाला किंवा मिळाल्या त्यांची संख्या आणखी कमी झाली असती.
पण तसं झालं नाही. नितीश कुमारांमुळे लोकसभेत भारतीय जनता पक्षाला बऱ्यापैकी यश मिळालं. तर नितीश कुमार कुठून कुठे कधी कोणत्या कारणाने जातील हे काहीही सांगता येत नाही. आणि गमतीचा भाग असा आहे की त्यांनी कितीही उड्या मारल्या तरी त्यांचा 7 ते 9% मतदार हा कायम त्यांच्याबरोबर राहतो. त्यामुळे बिहारमधली इंटरेस्टिंग स्थिती अशी आहे की एका बाजूला लालू प्रसाद यादव यांचं यादव, मुस्लिम आणि काही अन्य जाती यांचं गठबंधन जे 30 ते 32% मतदार आहेत, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचं सवर्ण आणि अन्य छोट्या छोट्या जाती यांचं गठबंधन ते पण 30 ते 32% आहे आणि मधलं नितीश कुमारांचं 7 ते 9% एक गठबंधन. हे 60% गठबंधन ज्या बाजूला झुकतं त्या बाजूला सत्ता जाते. आणि हे नितीश कुमारांना पक्क माहीत असल्यामुळे नितीश कुमार सायलेंटली आपले डावपेच आखत असतात. ते अत्यंत श्रूड राजकारणी आहेत. ते ना कोणाचे मित्र आहेत तसे ना कोणाचे शत्रू आहेत. आणि नितीश कुमारांची खासियत लक्षात घेऊन या निवडणुकीतली एक इंटरेस्टिंग बाब म्हणजे, खरी म्हणजे ही निवडणूक नितीश कुमारांच्या कारभाराच्या विरोधात लढली गेली पाहिजे होती. म्हणजे महागठबंधनने संपूर्ण त्यांच्या टीकेचं लक्ष किंवा टार्गेट हे नितीश कुमार ठेवायला हवं होतं, कारण 20 वर्ष बिहारमध्ये नितीश कुमारांची सत्ता आहे. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी असेल, सरकार विरोधी वातावरण असेल तर ते नितीश कुमारांच्या विरोधात असायला पाहिजे होतं. परंतु अगदी तुम्ही तेजस्वी यादवांची अलीकडची पत्रकार परिषद, जिथे त्यांचं मुख्यमंत्रीपदासाठी नाव जाहीर झालं, त्या पत्रकार परिषदेत बघाल तर तिथे सुद्धा tejashwi yadav Nitish कुमारांबद्दल खूप आदराने बोलतात. उलट भारतीय जनता पक्षाने नितीश कुमारांची पंचायत करून ठेवली आहे, उनको कोल्ड स्टोरेज में रखा है, अशा पद्धतीची भाषा करतात. म्हणजे नितीश कुमारांना दुखवून चालणार नाही हे महागठबंधनमधले लोकही ओळखतात. अँटी इन्कम्बन्सी असेल तर ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे असं सांगतात, नितीश कुमारांबद्दल तक्रार करत नाहीत. ही नितीश कुमारांची खासियत आहे, जी खासियत अन्य कुठल्याही राज्यात कुठल्याही नेत्याच्या वाट्याला आलेली नाही. त्यामुळे अनेकदा ही जी चर्चा केली जाते की बिहारमध्ये महाराष्ट्रासारखं होईल का, तर महाराष्ट्र आणि बिहार यांची या पद्धतीने तुलना केली जात नाही. आता पुढचा प्रश्न असा की भारतीय जनता पक्षाला जरी वाटत असेल की आपला मुख्यमंत्रीपदी आपला माणूस बसावा, जसा इथे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना बसवलं, त्यांची इच्छा होती आणि ती कायम बोलली जात होती. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून जे कार्यक्रम होत त्या कार्यक्रमामध्ये लवकरच मुख्यमंत्रीपदी बसणारे देवेंद्र फडणवीस असा उल्लेख केला जात असे. पुण्यामधले 2 कार्यक्रम असे मी अटेंड केलेले जिथे हे जाहीरपणे बोललं गेलं. त्यामुळे ही इच्छा महाराष्ट्रात होती आणि ती त्यांनी पूर्ण केली. बिहारमध्ये तसं शक्य आहे का? आकडे असं सांगतात की ते जरा कठीण वाटतं.
याच्यासाठी की आत्ताचं जे जागा वाटप झालेलं आहे त्यात नितीश कुमारांच्या JDUने 101 जागा घेतल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाकडे पण 101 जागा आहेत. 29 जागा या चिराग पासवान यांच्याकडे आहेत, जे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आहेत, नितीश कुमारांच्या विरोधात आहेत. अंतर्गत त्यांच्यात दोघांच्यात ताणतणाव खूप मोठे आहेत, कारण गेल्या निवडणुकीत 2020च्या निवडणुकीत चिराग पासवान यांच्यामुळे नितीश कुमारांच्या जागा कमी झाल्या किंवा अनेक ठिकाणी नितीश कुमारांच्या उमेदवाराला पराभव स्वीकारायला लागला आणि ही भारतीय जनता पक्षाची चाल होती असं नितीश कुमारांना नेहमी वाटतं. त्यामुळे नितीश कुमारांच्या मनात भारतीय जनता पक्षाबद्दल संशय आहे, भारतीय जनता पक्षात नितीश कुमारांबद्दल संशय आहे. म्हणून दोघंही एकमेकांना संशयाने बघत असताना एकमेकांच्या बरोबरीने चालले. पण पुन्हा आपण आकड्यांकडे गेलो तर 101 जागांवर नितीश कुमारांचे उमेदवार असणार आहेत आणि 101 जागांवरच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पक्षाने बरीचशी माघार घेतली आहे यावेळी. आता जरी आपण भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट हा खूप चांगला आहे असं धरलं, अगदी त्यांना 80% स्ट्राईक रेट लिहिला, तरी 101 पैकी 80 जागा, 80% स्ट्राईक रेट मिळणं हे फार कठीण असतं, पण आपण अगदी धरूया तसं, तरी 80 जागा भारतीय जनता पक्षाच्या येतील. म्हणजे भारतीय जनता पक्ष आजच्या घडीला 65 ते 80 या रेंजमध्ये असेल. नितीश कुमार म्हणजे 80 अगदी जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या तरी बहुमतासाठी तिथे 143 जागांची गरज आहे. तर एवढ्या जागा भारतीय जनता पक्ष उरलेल्या जागा कोणाकडनं आणणार? कारण चिराग पासवान यांचा पक्ष हा काही इतक्या जागा मिळवणार नाही. मुळात ते 29 जागांवर लढवत आहेत, त्यांच्या जास्तीत जास्त 10 ते 15 जागा येतील. म्हणजे चिराग पासवान आणि भारतीय जनता पक्ष जेमतेम 100 पर्यंत पोहोचू शकतात. वरच्या जागांचं काय? इथे नितीश कुमारच महत्त्वाचे ठरतात. आता नितीश कुमारांना कदाचित 25च्या वरही जागा मिळणार नाहीत असं प्रशांत किशोर सांगतात. ते जर का धरलं तर मग NDAला सत्ताच मिळणार. म्हणजे 100% तेजस्वी यादव हे मुख्यमंत्री होतील आणि महागठबंधनची सत्ता बिहारमध्ये होईल आणि भारतीय जनता पक्षाचा मोठा पराभव होईल पश्चिम बंगालसारखा. परंतु आजचे सर्वे असं दाखवत आहेत NDA popular असेल तर याचा अर्थ नितीश कुमारांच्या जागाही बऱ्यापैकी वाढतील. आणि जर का लाट असेल NDAच्या बाजूने तर भारतीय जनता पक्षा इतक्याच जागा जवळपास नितीश कुमारही मिळवतील. म्हणजे दोन्ही पक्षांनी जर का 70-80च्या दरम्यान जागा मिळवल्या तर हा आकडा 170 पर्यंत वगैरे जाऊ शकतो, जे स्पष्ट मोठं बहुमत NDAला मिळू शकतं असं काही सर्वे सांगतायत. जाणकारांचे सर्वे म्हणतो मी, छोटे मोठे सर्वे म्हणत नाही. मी अमिताभ तिवारी किंवा यशवंत देशमुख असे जे सिरियसली सर्वे करणारे आहेत कुठल्याही राजकीय पक्षाच्या कह्यात न जाता, त्यांचे हे अंदाज मी आत्ता तुमच्यासमोर मांडतोय. तशा परिस्थितीतही नितीश कुमारांच्या हातात हुकमाचा एक्का असेल आणि त्यांना हवं तसं सरकार बनलं नाही तर बिहारमधले जे एक प्रसिद्ध पत्रपंडित आहेत किंवा पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार कन्हैया बिलारी जसं सांगतात, नितीशजी फोन उठाएंगे और बोलेंगे लालूजी को फोन लगाओ. एकदा असं त्यांनी म्हटलं तर पुन्हा बिहारमधलं चित्र सगळं बदलू शकतं. प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्षासमोरचा पेच असा आहे की गेली अनेक वर्ष अथक प्रयत्न करूनही भारतीय जनता पक्षाला बिहारमध्ये स्वतःचं नेतृत्व उभं करता आलेलं नाही. इथे पुन्हा महाराष्ट्राची आणि बिहारची तुलना गैर ठरते, चुकीची ठरते. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली नेतृत्व तयार झालेलं होतं, जे मुख्य नेतृत्व होतं, ज्यांच्या भोवती लोक सगळे जमा होते आणि भारतीय जनता पक्षाने विधानसभा निवडणुकीत 140च्या वर जागा स्वतःकडे घेतलेल्या होत्या, ज्यातल्या 125 त्यांनी निवडून आणल्या. बिहारमधला भारतीय जनता पक्ष तसं करताना दिसत नाही. बिहारमध्ये कोणीही देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षात दिसत नाही. अशा परिस्थितीत जरी अनेकांची इच्छा असली तरी भारतीय जनता पक्ष स्वतःचा मुख्यमंत्री तिथे कसा बसवणार ही शंका कायम राहते. आणि याचा अर्थ असा की 14 नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर जरी NDAला मोठं बहुमत समजा मिळालं तरी नितीश कुमारांच्या कलानेच भारतीय जनता पक्षाला जावं लागेल. बहुमत मिळालं नाही, काठावरचं बहुमत मिळालं तरी नितीश कुमारांना प्रोजेक्ट करूनच भारतीय जनता पक्षाला डावपेच आखावे लागतील. मग कदाचित प्रशांत किशोर यांचा पक्ष फोडायचा का महागठबंधनमधले काही पक्ष आहेत त्यांना फोडायचं आणि आपली सत्ता स्थापन करायची, हे भारतीय जनता पक्षाला ठरवावं लागेल. मुद्दा असा की नितीश हेच केंद्रभागी आहेत महागठबंधनच्या पण आणि NDAच्या पण, आणि हीच नितीश कुमार या व्यक्तीची खासियत आहे जी त्यांनी गेली 20 ते 25 वर्ष कायम ठेवलेली आहे आणि हे एक युनिक उदाहरण भारताच्या राजकारणातलं आहे. धन्यवाद.